कधीतरी जर टाईम मशीन इन्व्हेंट झालं किंवा ए आय करता आलं तर अ, महाराजांचा राज्याभिषेक ज्या दिवशी झाला होता त्या दिवशी ते दृश्य काय होतं ते तिथं जाऊन बघायला मला खूप आवडेल.
वा. नमस्कार, मटा सन्मानच्या पंचवीसाव्या सोहळ्यामध्ये रेड कार्पेटवर आपल्यासोबत आहेत विराजस आणि शिवानी. तुमचं स्वागत आहे दोघांचं. पंचवीस वर्ष झालेत मटा सन्मानला. I am sure की तुम्ही दोघंही लहानपणापासून हा सोहळा बघत आले असाल. काय कसं वाटतंय, काय भावना आहेत? आणि आज स्पेशली नॉमिनेशन्स आहेत एवढी.
अ, खूपच चांगल्या भावना आहेत. म्हणजे I think शिवानीचं तर खूप जवळचं नातं आहे मटाशी.
हो, मी अ, मटासाठी लेख पण लिहायचे. श्रावण क्वीन मध्ये मी भागही घेतला होता. त्यामुळे सगळ्या पद्धतीने मटाशी मी अ, जोडलेली आहे. मी जेव्हा नाटक केलं होतं welcome जिंदगी, तेव्हा मला मटासाठी पारितोषिक पण होतं. त्यामुळे मटाला येणं माझ्यासाठी खूप घरच्या सोहळ्याला येण्यासारखं आहे हे मी म्हणू शकते. आणि मला खूप आनंद होतोय कारण विराजसचं अ, पहिलं व्यावसायिक नाटक लेखक दिग्दर्शक म्हणून आहे, त्याला नामांकन आहे आणि अ,
हो हो
हो, पहिलं पारितोषिक मिळालं असेल.
<laughs> पहिलं पारितोषिक सुद्धा मिळालंय.
<laughs>
सो
डबल धमाका होईल नक्कीच. तुम्हाला शुभेच्छा आहेत त्यासाठी.
Thank you, thank you.
आणि गेल्या पंचवीस वर्षामध्ये आपण बघतोय की ए आय सुद्धा खूप वाढत गेलेला आहे. असा कुठला एखादा मुवमेंट आहे तुम्हाला वाटतं की तो जगता यायला पाहिजे होता, तो आता ए आयच्या मदतीने जिवंत करता येऊ शकतोय?
नाही नाही आम्ही अ, माझ्या अख्ख्या अ, तुम्ही जर कुटुंबाकडे बघितलं तर आम्ही खूप अत्यंत इतिहासप्रेमी आहोत. त्यामुळे इतिहासातले असे कित्येक क्षण आहेत की जे आप- आम्हाला पुन्हा एकदा अनुभवायला मिळतील. पण हे मी आधीही बोललोय, म्हणजे हे नुसतं आता या प्रश्नाचं उत्तर म्हणून नाही, मी कधीतरी म्हणलोय की कधीतरी जर टाईम मशीन इन्व्हेंट झालं किंवा ए आय करता आलं तर अ, महाराजांचा राज्याभिषेक ज्या दिवशी झाला होता त्या दिवशी ते दृश्य काय होतं ते तिथं जाऊन बघायला मला खूप आवडेल. आणि त्याच्यात थोडंसं जवळ मी जाऊ शकलो आहे, कारण माझ्या पणजोबांची हेतोश्रींची इच्छा नावाची कादंबरी आहे अ, राज्याभिषेकाबद्दल. अ, त्याचं वाचन आम्ही राज्याभिषेक दिनी अ, रायगडावर त्या चौथऱ्यावर बसून करू शकलो होतो.
हम्म.
त्यामुळे एक थोडासा अंदाज आलाय, पण अजूनही अंगावर काटा येतो हे इमॅजिन करून की तेव्हा काय झालं असेल.
शिवानी काय
सेम, अगदीच ही संधी का सोडेल मी?
मला असं वाटतं की आता तुमच्या थोडंसं व्यावसायिक करिअर बद्दल बोलूयात. सध्या काय नवीन प्रोजेक्ट्स येत आहेत, काय दोघांचं दोघांना एकत्र कधी बघायला आम्हाला मिळणार आहे? कारण नवीन मराठी इंडस्ट्रीमधले एक स्टार कपल आहे, तर ते त्यांना आम्हाला एकत्र पाहायला नक्कीच आवडेल.
अ, आम्ही एकमेकांचं सांगतो, स्वतःचं सांगून आता अ, शिवानीची आता अर्थातच अ, तुला शिकवीन चांगलाच धडा नावाची मालिका चालू आहे आणि ती टॉपला चालू आहे.
आम्हालाही आवडेल.
त्यामुळे अ, खूप क्रिएटिव्हली आणि अ, लोकांच्या घरापर्यंत पोचण्याची ही एक खूप चांगली संधी आहे तिच्यासाठी.
हम्म.
आणि माझंही काय काय नाटकामध्ये चालू आहे.
विराजसचं नवीन नाटक येतंय फिल्टर कॉफी नावाचं आणि आता जस्ट त्याचा टीजर पण आउट झालेला आहे. तो अ, एक अ, नाटक पण लिहितोय, अजून प्रोसेसमध्ये आहे, त्याच्याविषयी अजून काही सांगू शकत नाही. तो फिल्म लिहितोय, ऍड करतोय एक. त्यामुळे विराजसचं वर्ष हे खूप बिझी आहे आणि खरं तर एक ऍक्ट्रेस म्हणून मी त्याला म्हणते की आपल्यासाठी लिही ना काहीतरी नाटक, त्यामुळे ते सक्सेसफुल झालं तर आम्ही नाटक करूया वर्षात.
दोघांना परस्पर विरोधी प्रश्न आहे. तू सिरियल किती मिस करतोयस, तू नाटक किती मिस करतोय?
मी खूप मिस करते नाटक आणि मी शोधते एखादी चांगली संहिता या वर्षात मला करता येईल. सो एक्झॅक्टली ऑफकोर्स म्हणून तर, <laughs> पण या वर्षात मी नक्की नाटक करेन नक्कीच.
घरचंच प्रोडक्शन आहे. अरे वा.
विराजस?
अं, मी सिरियल मिस करतोय, अर्थातच करतोय, पण मी सिरियलच्या वेळी जी आम्हाला मजा यायची ती सगळी मिस करतोय. मी कॉल टाइम्स आणि सकाळी सातच्या शेड्यूलला पोचणं आणि ते सगळं जरा कमी मिस करतोय. नाही, ते सगळं जरा कमी मिस करतोय, कारण मी पहिल्यापासूनच म्हणतो रंगभूमी माझं पहिलं प्रेम आहे. त्यामुळे चौदा वर्षामागची मी, शिवानी, आमचा सगळ्यांचा पुण्यामध्ये प्रायोगिक थिएटरचा ग्रुप आहे, तर तिथून आता आम्ही हळूहळू व्यावसायिकमध्ये पदार्पण करायला लागलो. शिवानीने आमच्या आधी केलं होतं, आम्ही आता हळूहळू तिच्या <laughs> पावलावर पाऊल ठेवून व्यावसायिक नाटकांमध्ये पदार्पण करतोय. पण रंगभूमीतून आपण करिअर करू शकतोय किंवा करिअरचा आपला एक महत्वाचा भाग हा रंगभूमीवर होतोय, त्यामुळे मी बाकी काही मिस करत नाहीये.
दोघांसोबत मृणालताई सुद्धा, म्हणजे तिघांना एकत्र वेळ मिळणं कदाचित कठीण असू शकेल, पण सिनेमा असं एकत्र येऊ शकतो का? म्हणजे तुमच्या डोक्यात की असं वाटतंय का तुम्हाला कधी की आपण तिघांनी मिळून एखादा छानसा काहीतरी सिनेमा करावा?
कोर्स आवडेल आम्हाला.
आवडेलच अर्थातच, म्हणजे सगळी कलात्मक माणसं एका घरात राहत असताना असं का नाही वाटणार, पण सेटच्या आधी घरी सुद्धा जरा एकत्र वेळ आम्हाला घालवायला अधिक मिळाला तर आम्हाला खूप आनंद मिळेल.
हो हो. छोटेसे प्रश्न दोघांना एकमेकांबद्दल विचारतोय. शिवानीचा आवडता गोड पदार्थ काय?
म्हणजे तिला खायला आवडणारा गोड पदार्थ शिवानीचा, तिला पुण्यामध्ये एका स्पेसिफिक बेकरीमध्ये मिळणारा खोबरा केक खूप आवडतो आणि she has a sweet tooth, तिला गोड गोष्टी आवडतात, पण ते नक्की आवडते तिला.
हा, हो. विराजसला काय आवडतं?
अं, माझ्या आजी सासूबाई म्हणजे विराजची आजी खूप छान गुलाबजाम करतात.
हा, अरे वा,
छान हा शब्द म्हणजे काय म्हणतात त्याला, अंडर एस्टिमेट
कमी पडतोय का त्यासाठी?
कमी पडतोय अगदी साजूक तुपातले खव्याचे गुलाबजाम.
करणारा आहे. त्याच्या वाढदिवसाला करतात.
म्हणजे तू दर चार वर्षांनी तू त्या दिवशी केला जातोय का?
<laughs> नाही नाही, बिचारी आजी अठ्ठावीस तारखेला, अठ्ठावीस फेब्रुवारीला गोड म्हणून करते.
शिवानीचा आवडता रंग कोणता आहे?
निळा. आणि याचं तुम्ही जर आमचं नाटक बघायला आलात तर तो निळा रंग आम्ही अख्ख्या स्टेजवर वापरला आणि तो काय याचं उत्तर आहे की तो तिचा आवडता रंग आहे.
हा, विराजसचा आवडता रंग.
ब्लॅक.
<laughs> विराजसला पुढे फिरायला जायला आवडतं?
<laughs>
आवडतं डेस्टिनेशन
आवडतं डेस्टिनेशन असं
किंवा मग जायला आवडणार असं?
जपानला. त्याची फिल्म एखादी खूप जास्त सक्सेसफुल झाली, त्याला हवी तशी, की त्याचं ठरलंय की तो जपानला जाणार आहे.
हा, हे इंटरेस्टिंग आहे. शिवानीच्या बाबतीत काय पुढे फिरायला?
शिवानीला हिली एरियाज खूप आवडतात, म्हणजे लेह लडाख वगैरे अत्यंत, म्हणजे नेहमी आमचा हा विषय होतो की अरे हे तर काहीच नाही, लेह लेहला चल रे तू वगैरे असं.
अच्छा, thank you so much Virajas, Shivani, तुम्ही मला वेळ दिला, गप्पा मारायला खूप मजा आली.
Thank you, thank you so much.
Thank you.